माझं नाव सतीश श्रीधर महाजन, राहणार कुऱ्हाड. आमच्या गावामध्ये बस भर बस स्टँडवर अ, दारू आणि मटण आणि असे अवैध धंदे भरपूर चाललेले आहेत आणि ते वाहनं तिथे लावून दारू पिण्यासाठी मधात जातात आणि रस्त्यात जागा राहत नाही आणि शाळेच्या मुलां मुलींना मुलांना किंवा तिथे बसण्यासाठी जागा नाही आणि रोज ते दारू विकता आणि तिथेच अ, आपला अ, मोटरसायकल वगैरे लावून भांडणं तंटे वगैरे असे खूप अ,
अशांतता निर्माण झाली.
अशांतता निर्माण झाली आणि मुलींना उभं राहण्यासाठी सुद्धा जागा नाही. रिटोळ पोरं तिथे अ, उभे असतात आणि त्या दारूच्या दुकानावरतून हसणी मजाक असं चालूच असतं. ते आम्ही रोज बघतो, जाता येता वाहनंसुद्धा लावलेले असतात, जायला जागा नसते. आणि दारू विकणे म्हणजे परंतु त्यांच्या घरामध्ये दारू ठेवतात आणि टपरीवर आणून विकतात.
हे बंद झालं पाहिजे.
हे बंद झालं पाहिजे अशी आमची सर्व ग्रामस्थांची मागणी.